सावेडी गावात क्रिकेट लीग स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न झाले. सावेडी गावातील युवक एकत्र येऊन गेल्या 6 वर्षांपासून प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करत एकोप्याचे दर्शन घडविण्याचे काम केले जाते. या स्पर्धेमध्ये माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचा प्रतापगड संघ, माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांचा शिवनेरी संघ, माजी स्थायी समिती सभापती यांचा देवगिरी संघ, सभागृह नेते रवींद्र बारसकर यांचा सिंहगड संघ, उदय कराळे यांचा रायगड संघ, राजेंद्र काळे आणि शिवाजी चव्हाण यांचा पन्हाळगड संघ या 6 संघामध्ये साखळी पद्धतीने सामने खेळविण्यात आले असून अंतिम सामना प्रतापगड संघ विरुद्ध सिंहगड संघामध्ये अतितटीचा झाला असून विजेतेपद प्रतापगड संघाने पटकाविले आहे. या स्पर्धेतील best batsman Harshvardhan Wakale, best bowler Mayur Dandavate, man of the series Ganesh Wakale यांना प्रदान करण्यात आले असल्याची माहिती यावेळी आयोजक ॲडव्होकेट महेश काळे यांनी दिली आहे. यावेळी महेश कराळे, अजय दंडवते, राजू वाकळे, संदीप दंडवते, भाऊ बारसकर, योगेश गलांडे, सचिन बारसकर, रवी वाकळे, दत्ता वाकळे, आकाश दंडवते, गुलाब वाकळे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पाडेकर, शुभम वाकळे, नयन दंडवते आदी उपस्थित होते. सावेडी गावाला एकत्र आणणारी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा असून सर्व पक्षाचे लोक एकत्र येत पक्षीय राजकारण बाजूला ठेवून क्रीडा स्पर्धेचा आनंद घेत असतात. सावेडी गावातील युवक प्रत्येक क्षेत्रात चांगली कामगिरी करत असून गावाच्या नावलौकिकात भर घालत आहे. खेळाच्या माध्यमातून एकता निर्माण होत असते, असे मत माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले. आजच्या युवा पिढीला मैदानी खेळाची खरी गरज असून यासाठी क्रीडांगणे निर्माण करण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर करण्याच्या विविध संधी उपलब्ध असून खेळाडूंनी आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यश संपादन करावे. सावेडी गावाने नेहमी शहराच्या प्रगतीसाठी प्रयत्न केले असल्याचे मत माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर यांनी केले.
सावेडी गावचे जे सहावं पर्व झालं, त्या सहाव्या पर्वाचा आज विजयी जे झाले त्या संघाचे आज बक्षीस वितरण आहे. आपण पाहतो कित्येक वर्ष झालं आपल्या सावेडीचे क्रिकेट सामने होतात, त्या क्रिकेट सामन्यामधून एक एकी दिसून येते आणि ह्या आपल्या नगर शहरामध्ये नक्कीच सावेडीचं नाव उंचावलं असं आपलं प्रत्येक क्षेत्रामध्ये काम आहे. ते मग खेळाचं असेल, त्यामध्ये आपण क्रिकेटमध्ये कैक वर्षापासून सावेडीचा नाव हे उंचावरच आहे. आता राजकारणामध्ये सुद्धा सगळ्या पक्षाचे जरी असले तरी एकीने राहून आपण नगर शहरावर नव्हे जिल्ह्यावर नाव होईन असं सावेडीचं नाव राजकारणामध्ये सुद्धा केलेलं आहे. नाटक क्षेत्रात असेल, संदीप दंडवतेंनी त्यांचं नाव चांगल्या उंचीवर नेलेलं आहे. असं कुठलं क्षेत्र नाही का तिथं आपल्या सावेडीचा डंका नाही. तर नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते कुठलंही असो, त्यामध्ये सावेडीचं नाव उंचावण्याचं काम सर्व मिळून तुम्ही आम्ही सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नसतं, सर्वांनी मिळून केल्यानेच होत असतं. तर प्रत्येकाने कोणी कमी लेखू नये, कोणाचा कमी वाटा असेल कोणाचा जास्त असेल, पण प्रत्येकाचा वाटा आहे. ती एक म्हण आहे ना, जंगलाला आग लागल्यावर ती चिमणी थोडं पाणी टाकते, पण ती म्हणते अरे तुझ्या एवढ्या पाणी टाकण्याने काय होणार आहे, पण ती म्हणती माझं नाव आग विझवण्यात जाईन, आग लावण्यात नाही जाणार. तसं प्रत्येकाचं काम चांगलंच आहे, प्रत्येकाने आपलं काम चांगलं केलं, त्यामुळं आज सावेडीचं एवढं नाव होतंय. यापुढेही अजून असं चांगलं नाव व्हावं त्यासाठी जे जे काही मदत असेल ते आपण सर्व मिळून करू आणि आपलं नाव नक्कीच चांगल्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये देशामध्ये कसं जाईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करावं.
कामानिमित्त मुंबईला गेलो होतो. त्याच्या आधी 3 दिवस आम्ही प्रॅक्टिस केली आणि प्रॅक्टिसच्या आधीच मी गायब झालो कामानिमित्त. पण काम सोडून घाईघाईत आलो आणि दुसऱ्या दिवशी मॅच होती परत. पहिल्या दिवशी 3 मॅचेस झाल्या आमच्या पन्हाळगड संघाच्या आणि दुसऱ्या दिवशी एकच मॅच झाली. तर हळूहळू ही होती की मला खेळायलाच नाही भेटले यार, 3 मॅचेस झाले. मग चौथ्या मॅचमध्ये बाबूनी मला बॅटिंगला नाही पाठवलं, तर मला ठीक आहे जाऊ दे, आपलाच भाऊ आहे. आणि संघ जिंकणं महत्त्वाचं होतं. शेवटी तो आतलाच विचार करतो, बाहेरचं नाही करत जास्त. आणि नंतर एक मॅच खेळायला भेटली, बरं वाटलं, थोडंसं खेळता आलं. एक बाबासाहेब आहेत किंवा आपले सगळेच मित्रमंडळ, एक विनंती आहे, खूप छोटीशी विनंती, छोटीशी यासाठी म्हणतो कारण त्यांना शक्य आहे किंवा आपल्या सगळ्यांना मिळून जर आपण ठरवलं तर शक्य आहे. जसं आम्हा कलाकारांसाठी नाट्यपीठ, रंगमंच, नाट्यगृह महत्त्वाचं असतं, तसंच खेळाडूंसाठी ग्राउंड महत्त्वाचं असतं. आपल्या नशिबानं आपल्याला ग्राउंड भेटलंय, म्हणजे अजून तरी आपल्या खेळतोय म्हणून हातात आहे किंवा पायाखाली आहे. पण उद्या जाऊन इथं काही रिझर्वेशन असेल जर पडलं तर हे ग्राउंड पण राहायचं नाही. जे आपण जे आनंदानं मनमोकळेपणानं सामने आयोजित करतोय, खेळतोय, एक पिढी घडतीये, तर ते होऊ नये यासाठी काय करता येईल, हे ग्राउंड आपलं होईल किंवा आपल्या खेळासाठी होईल यासाठी काय करता येईल हे आपण सगळ्यांनी मिळून यासाठी प्रयत्न केले पाहिजे. बाबासाहेबांशी एकदा बोलूयात, भैयांना एकदा जाऊन आपण सगळे काही त्यासाठी करता आलं तर बाबासाहेब आपल्याला दिशा दाखवतीलच. रवी तात्या आहेत, जे मोठे मोठे मंडळ आहेत त्या दिशा दाखवतीलच. पण माझी खरंच मनापासून विनंती आहे की आपल्या लेकरांचं, आपल्या पुढच्या पिढीचं ग्राउंड सुटू नये, त्यांना ते मिळावं. आज आपण कुठल्याही शहरात पाहिलं तर ग्राउंडच राहिलेले नाही आहेत. खेळाडू तयार होतील कसे हा एक मोठा प्रश्न आहे. प्रत्येकच पैसे देऊन कुठल्या अकॅडमी जॉईन करून प्रत्येकाला जमत नाही. हे ग्राउंडच आहे जे आपल्याला मोठं करू शकतं, आपल्याला घडवू शकतं. तर ही एकच छोटीशी विनंती आहे ना, आपण सगळ्यांनी याचा जरा पाठपुरावा करूया जसं जमत तसं. माझ्या परीने पण मी प्रयत्न करेल आमच्या तुमच्यासोबत राहायचा. तर एक छोटीशी विनंती आहे, ती व्हावी ही अपेक्षा आहे. बाकी छान वाटलं आज आमच्या आपल्या नगरमध्ये गेल्या 3 दिवसापासून 100वं नाट्य संमेलन चालू आहे. मी फक्त एकदा तोंड दाखवून आलो तिथं, पण 3 दिवसापासून मी इथंच आहे. कारण इथं जो आनंद भेटतो तो तर काय तो मी कायम घेणारच आहे आयुष्यभर. पण इथं खेळात जो आनंद भेटतो, ज्या लोकांना मी लहानपणापासून पाहत आलोय त्यांच्यासोबत उभं राहायचा, पळायचा, बळच पळायचा, पळता पळता पाहायला चकतो तरी सांगायचं नाही कोणाला, कॅच सुटतो, गपचूप खाली मान घालायची. तर ही मजा आहे ती मला आठवत राहील पुढे जाऊन. तर त्या मजेसाठी मी आजची नाट्यदिंडी सोडून पण इथं आलोय.
की मंचावर उपस्थित सर्व आपल्या गावातील मान्यवर बाबू दंडवते असतील, त्यानंतर ज्ञानेश्वर पाडेकर असतील, भाऊ बारसकर असतील, रवी तात्या बारसकर असतील, महेश कराळे असतील, जालू तात्या असतील, राजेंद्र वाकळे असतील, माजी महापौर बाबासाहेब वाकळे आज इथं आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले या बक्षीस वितरण समारंभासाठी. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिलेला आहे आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थाने जर कोणाच्या सहकार्याने आपण इथं इथपर्यंत आलेलो असू तर आपल्या गावातील सर्व नागरिक, सर्व खेळाडू ज्यांनी आर्थिक सहाय्य आपल्याला केलं ते सर्व आपले आर्थिक पाठीराखे यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे तिथं आलेलो आहे. सर्वांचं याच्यामध्ये योगदान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं इथं नाव घ्यायचं म्हटलं तर नयन दंडवते, बंटी दंडवते जे आहे, तसेच शुभम वाकळे जे आहेत, यावेळी त्यांनी जातीने दोघांनी लक्ष घालून ही स्पर्धा यशस्वी कशी होईल यासाठी म्हणजे फार दिवस रात्र अशी धावपळ केली. जवळजवळ 15 दिवसापासून ते धावपळ करतायत, प्रत्येकाची गाठभेट घेतायत, काही आर्थिक सहाय्य मिळवायचं असेल त्यासाठी प्रयत्न करतायत. तर त्यांचंही मी या स्पर्धेच्या निमित्तानं व या प्रास्ताविकाच्या निमित्तानं सहर्ष असं स्वागत करतो.
च्या गेल्या 3 दिवसात सर्व सावेडी ग्रामस्थ आणि उपनगर यातील सर्व खेळाडूंनी या स्पर्धेचा अतिशय उत्साहाने व आनंदाने लाभ घेतलाय. तसंच खेळ म्हणलं की स्पर्धा आली, स्पर्धा म्हणलं की सगळ्या गोष्टी आल्या, परंतु असं आहे की जग जर एकत्र ठेवायचं असेल तर जगामध्ये आपण पाहतो ऑलिम्पिक असेल किंवा आशियातला एशियाड असेल, इथं सर्व देशाचे प्रतिनिधी खेळाडू येऊन खेळतात. म्हणजे जागतिक एकी हे खेळामुळे होऊ शकते. तसंच आजही आपल्याला सावेडी गावात असा अनुभव होतो की सर्व गाव आणि सर्व उपनगरातले खेळाडू या निमित्ताने एकत्र येतात आणि त्याचा एकी काय असते आपली सर्वांची हे दाखवून देतात. तर असं मला म्हणायचं की सर्व खेळाडूंचं सर्वप्रथम मी साईच्या sai संघांचे खेळाडू जेवढे होते तेवढ्या सगळ्यांचं या खेळात भाग घेतल्याबद्दल अभिनंदन. तसेच ज्यांचा विजय झाला त्यांचंही अभिनंदन आणि ज्यांनी विजय राहून गेलेला आहे सर्व टीमच्या त्यांचंही अभिनंदन. असंच आयोजक, ज्या आयोजकांनी खूप कष्ट घेतले, आपण म्हणतो की एखादी स्पर्धा यशस्वी करायची असेल तर ती स्पर्धेचं यश दिसतं, पण त्याच्या पाठीमागे जे कष्ट असतात आयोजकांनाच माहिती की किती गेल्या कित्येक दिवसात त्यांना सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागत असतात.
सगळं 90% चांगलं असतं तरी 2-5% कुठे राहून गेलेले असतात काही गोष्टी, त्या पुढच्या वेळेस दुरुस्त करण्याचा प्रयत्न होत असतो. परंतु त्यांचाही खूप आभार, आयोजकांनी ही स्पर्धा आयोजित केली, खेळाडूंचे आभार.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.